नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा's किचनमध्ये. आज आपण कोजागिरी पौर्णिमा विशेष दुधाचा मसाला तयार करणार आहोत आणि त्यापासून अजिबात न आटवता दूध हे अगदी झटपट तयार करणार आहोत. आटवलेलं नसलं तरी हे दूध अगदी घट्टसर तयार होतं. या मसाल्यामध्ये मी एक असा पदार्थ वापरलेला आहे की ज्यामुळे हे दूध अगदी झटपट असं दाटसर होतं. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
अजिबात दूध न आटवता दूध मसाला तयार करून आपण दूध तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं 25 ते 30 काजू म्हणजे छोट्या वाटीभर काजू घ्यायचे आहेत. छोट्या वाटीभरच बदाम घ्यायचे. ह्याचं मेजरमेंट तुम्ही तुमच्या यांनी कमी जास्त करू शकता ड्रायफ्रूट्सचं. त्याच्यापेक्षा छोट्या वाटीनं पिस्ता घ्यायचा आहे. छोटी वाटी मगज बी घ्यायचे पांढरं आणि यामध्येच थोडंसं जायफळ आणि आपल्याला 5 वेलची मी सोलून टाकलेले आहे. तुम्ही सालीसहित पण टाकू शकता, पण मी शक्यतो सोलून वापरले. आणि हे थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचे. गरम केल्यामुळे हा मसाल्याचा वास पण छान लागतो आणि मसाला जास्त दिवस टिकतो. फार रंग बदलेपर्यंत भाजायचं नाहीये, फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं. हे सर्व जिन्नस छान हाताला आपल्या गरम लागते इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचे. हे भाजून झाले, गॅस बंद करून घेऊया आणि एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे. आपण मसाला भाजून ठेवला आहे तोपर्यंत इथं मी अर्धा लिटर म्हशीचं दूध आहे पाकीटचं, ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर हे दुधाच्या मसाल्याचं किंवा मग दुधाच्या प्रीमिक्सचं हे जे जिन्नस आहे भाजून घेतलेले मिक्सर जारमध्ये घ्यायचे तर, आणि फार बारीक नाही व फार जाड नाही असं आपल्याला हे मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. मसाला आपण काढून घेतलेला आहे, दुधाचं प्रीमिक्स किंवा मग दुधाचा मसाला. आपण यामध्ये एक अशी गोष्ट घालणार आहे की त्यामुळे आपल्याला हे दूध आटवायची गरज पडणार नाही. मी एका ताटामध्ये काढून घेते. फार बारीक नाही केलेला मी, असा जाडसरच मसाला हा तयार करून घेतला आहे. आता यामध्ये जी गोष्ट आहे आपण वापरणार की आपण दूध न आटवताही घट्टसर दूध असं तयार होणार आहे. हे छोटं वाटीभर मी दूध पावडर वापरतीये, यामुळेच आपलं हे दूध अगदी घट्टसर तयार होणार आहे. जर तुम्हाला दूध पावडर वापरायची नसेल तरी पण तुम्ही त्या पद्धतीनं पण दूध घट्टसर करू शकता. थोड्याशा केशरच्या काड्या यामध्ये टाकून घ्यायच्या. तर दूध उकळताना पण आपण टाकणार आहोत, पण मसाल्यामध्ये पण वापरायचं. आणि हा सर्व मसाला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये आता वरतून थोडेसे काजू बळायचे पिस्त्याचे काप टाकून घेतले म्हणजे हे दुधावरती छान येतात आणि आपलं छान दिसतं. आणि थोडेसे काजूचे काप खिसणीनं खिसलेले आहेत हे, आणि ते पण यामध्ये मिक्स करून घेतलेत. आपला दुधाचा मसाला हा तयार आहे. आता यापासून आपल्याला दूध कसं बनवायचं ते पाहूया. आपण जे दूध गरम करायला ठेवलं होतं याला पण छान उकळी आलेली आहे आपल्या. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार आधी साखर टाकून घ्यायची आहे. जसं तुम्हाला गोड दूध आवडतं तसं तुम्ही यामध्ये वापरायचे. हे 5 ते 6 चमचे साखर आहे आणि थोडासा आता केशर गरम दुधामध्ये आपण टाकून घ्यायचा आहे.
आणि आता यामध्ये हे दूध आपलं गरम झालं व्यवस्थित. आता यामध्ये फक्त आपल्याला दूध मसाला ॲड करायचा आहे. आता हा जो तयार केलेला मसाला आहे साधारण 3 टेबलस्पून इथं मी मसाला घेते आहे. डायरेक्ट आपण यामध्ये दुधामध्ये जर मिक्स करून टाकला तर हे मसाला छान दुधामध्ये मिक्स पण होतो आणि यात दूध पावडर असल्यामुळे याच्या गाठी तयार होत नाही. मिक्स करताना थोडंसं थंडच दूध वापरायचं आहे, गरम दुधात आपल्याला हे मिक्स नाही करायचं. तर यामध्ये थोडंसं थंड दूध घालून घ्यायचं आहे. साखरेचं प्रमाण मिल्क पावडरमध्ये पण साखर असते, त्यामुळे त्या पद्धतीनं तुम्ही वापरायचं. हे मिक्स करून घ्यायचं. आणि हे जे मिश्रण आहे आपल्याला त्या दुधामध्ये हे मिक्स करायचं आहे. दुधाला पण आपले छान उकळी आलेली आहे. एका साईडनं हलवत हे मिश्रण यामध्ये टाकून घ्या. आता या दुधामध्ये ही चारोळी टाकून घ्यायची. तुम्ही मसाला भाजताना पण चारोळी टाकली तरी चालते, म्हणजे मसाला तयार झाल्यानंतर वरतून, पण मी शक्यतो दुधामध्ये असे या वेळेला चारोळी टाकून घेते आणि याला एक थोडीशी उकळी येऊ द्या. हे दूध आपलं छान तयार आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. तयार आहे आपलं कोजागिरी स्पेशल झटपट असं दाटसर मसाला दूध. अजिबात न आटवता हे दूध आपण तयार केलेलं आहे.
झटपट असा दुधाचा मसाला आणि मसाला दूध आपले दोन्हीही रेसिपी तयार आहेत. वरतून थोडेसे ड्रायफ्रूटचे काप टाकून घ्यायचे,
थोडासा केशर.
आपलं मसाला दूध आणि दुधाचा मसाला दोन्हीही तयार आहे. हा मसाला तुम्ही कोणतीही शेवयाची खीर किंवा तांदळाची खीर बनवण्यासाठी पण वापरू शकता. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.